तो मी जेव्हा भाषण रात्री ऐकलं त्यावेळेला आपण असं म्हणालात की आपण किती चांगले विरोधी पक्ष नेते आहात हे दाखवण्यासाठी उद्धव ठाकरेंना दाखवण्यासाठी आपण अशा प्रकारचं वर्तन करतात मग मी असं म्हटलं तर चालेल की आपण अशा प्रकारची वक्तव्य आपण सभापती बनण्यासाठी मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना दाखवता असं मी म्हटलं असतं तर कदाचित माझ्यावरती असं मी म्हणणार नाही की माझ्या पक्षाच्या प्रमुखाला दाखवण्यासाठी मला काय करायची गरज नाही ते दाखवलंय म्हणूनच मी इथे चार वेळा आलोय मध्ये माझे हरकतीचा मुद्दा एक आहे की शुक्रवारी ज्यावेळेला बजेटचं भाषण चालू होतं आणि मी एक मुद्दा उपस्थित केला होता की या बजेटच्या भाषणाला विरोधी पक्षनेता जेव्हा भाषण करत असेल त्यावेळेला कोणतरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सभागृहाचा नेता ज्यांनी अद मांडला अर्थसंकल्प ते अशापैकी कोणतरी हजर असायला पाहिजे ही प्रथा आहे आपली यावरना बराचसा वादविवाद झाला थोडंफार आवाज उडते त्यावेळेला आपल्याकडनं आपण सभापती आहात या सभागृहाच्या सर्वोच्च स्थानी बसलेला आहात आणि आमची एखादी वेळेला चूक अशम्य होऊ शकते कारण आम्ही सदस्य आहोत आम्हाला काय शिक्षा द्यायची काय नाही द्यायची हा आपला अधिकार आहे परंतु त्या दिवशीचं मी जेव्हा भाषण रात्री ऐकलं त्यावेळेला आपण असं म्हणालात की आपण किती चांगले विरोधी पक्ष नेते आहात हे दाखवण्यासाठी उद्धव ठाकरेंना दाखवण्यासाठी आपण अशा प्रकारचं वर्तन करतात हे हे मला फार मला असं वाटलं की माझ्या पक्षाच्या प्रमुखाला दाखवण्यासाठी मला काय करायची गरज नाही ते दाखवलंय म्हणूनच मी इथे वेळा आलोय माझ्या पक्षाच्या प्रमुखाचा माझ्यावर विश्वास आहे मग मी असं म्हटलं तर चालेल का जे मला माय म्हणायला पाहिजे की आपण अशा प्रकारची वक्तव्य आपण सभापती बनण्यासाठी मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना दाखवता असं मी म्हटलं असतं तर कदाचित माझ्यावरती असं मी म्हणणार नाही असं मी म्हणणार नाही पण माझी आपल्याकडनं अशी अपेक्षा आहे की ज्या वेळेला आम्ही सदस्यांनी काय आपण म्हटलं तर आपल्याला मला निलंबन करावं लागेल असं मी काय कृत्य केलं की मला निलंबन करावं लागेल मी कोणाला शिविगाळ केली नाही माझा आवाज मोठ्याने बोलणं या सभागृहात तहातहाने भांडणं या सभागृहात नियम सांगणं हा माझा अधिकार आहे माझ्या अधिकारावरती कोणी गदा आणू शकत नाही आणि मी माझ्या अधिकारातच बोललो होतो आपण जे धमकीवाजा आम्हाला सांगताय की निलंबन करावं लागेल तुमच्या प्रमुखांना तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी अशा प्रकारचं वर्तन करत आहे माझ्या पक्षप्रमुखाला आहे मला ज्या वेळेला बनवायचं आहे त्यावेळेला ते स्वतःहून बनवतील आणि मी त्याची काळजी करत नाही मी या राज्याचा मंत्री देखील झालेलो आहे पक्षप्रमुखाच्या मर्जीशिवाय मी मंत्री नाही झालोय त्यामुळे मला त्यांना काय इम्प्रेस करायची गरज नाही परंतु आपल्याबद्दल जर कोण असं बोललं तर आपल्याला ते किती वाईट वाटेल म्हणून माझा हरकतीचा मुद्दा आहे की माझ्या बाबतीतली केलेली वक्तव्य वक्त जी आहेत ती कामकाजात काढून टाकावी अशी माझी मागणी आहे आता मी ती तपासून घेते पण मुळात ती मीच माझ्याच तोंडून गेलेली आहेत मुळात मुद्दा असा आहे की ज्यावेळेला मी सांगते की बाबा आता मंत्री महोदय सभागृहात नाहीयेत पण दुसरे मंत्री नोट्स घेत आहेत आणि अनेक वेळेला म्हणजे वीस वर्षामध्ये काय होतंय मी बोलायला सुरुवात केली रे केली की एकदम तीन चार सदस्य सा खाली बसून ओरडायला लागतात मग इकडे ते असोत का तिकडे असं हा प्रश्न नाही आहे दुसरं महत्वाचं असं की तुम्ही बरं मी सांगते की बाबा तुम्ही ऐकून घ्या निदान मी काय सांगते ऐकून घ्या तरी तुम्हाला थांबायचंच असेल भाषण तर मग विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण न असल्यामुळे तीन दिवस तो अर्थसंकल्प आपला थांबलेला होता अशा वेळेला माझी एवढीच कन्सर्न असते की लवकर तो सुरू व्हावा तुम्ही अशा तिथे उभं राहून बोलू नका सांगितलं तरी परत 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 ज्या बोलतात त्या मी सुद्धा मनुष्य आहे मी काय इथे सद्गुणांचा पुतळा नाही आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं माझ्या हातून पण काही वेळेला रागाने काही वक्तव्य होतात पण इम्प्रेस करायचा मुद्दा की हा जो आहे तो तुम्हाला वाईट वाटला असेल त्याचं तर मला असं वाटतं की याची सुद्धा दखल सगळ्याच पक्षाचे नेते घेतील तुम्ही असं इथे मांडले म्हणून आणि त्यांचे ते कामच असतं तशी दखल घेणं त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये मी तरी तपासून घेते आणि त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह हो किंवा बिगर संसदी असेल तर ते मी नक्की काढून टाकेन आणि त्याच्याबद्दल तुम्ही वाईट वाटून घेण्यामुळे संवेदनशील आहात हे कळल्यामुळे मी आता जरा पुढच्याला बोलत असताना जरी तुमचा राग आला तरीसुद्धा काही वक्तव्य करणार नाही असा प्रयत्न प्रयत्न करीन असं मी या ठिकाणी सांगते आता मला असं वाटतं निवेदन आपण झालेले वर शुक्रवारी सभागृहात तुफान राडा झाला होता अनिल परब यांनी बोलायला सुरुवात केली होती तर उपसभापती नीलम गोरे यांनी त्यांना चांगलंच खडचावलं होतं त्या म्हणाल्या होत्या जास्त आवाज करू नका नाहीतर तुमचं निलंबन करू तुम्ही फक्त इथे ठाकरेंना खुश करण्यासाठी येता विरोधी पक्ष नेता तुम्हाला व्हायचं असेल म्हणून तुम्ही इथे सभागृहात येऊन वरडता बोलता त्यावेळेस अनिल परब यांच्या लक्षात ही गोष्ट आलेली नव्हती पण त्यांनी आज तीन दिवसानंतर निलम गोरे यांना अक्षरशः आपलं ते म्हणाले तुम्ही माझ्यावर ओरडलात तरी शिंदेना खुश करण्यासाठी ओरडलात का असं जर मी बोललो तर तुम्हाला कसं वाटत असं म्हणताच निलम गोरे उठल्या आणि त्या म्हणाल्या की माझ्याकडून चुकी झाली असेल तर मी हा शब्द वापस घेते माझे शब्द जे चुकीचे असतील ते मी वापस घेते अशा प्रकारे अनिल परबांनी निलम गोरेंना चांगलं सुनावलं होतं अनिल परबांनी जे केलं त्यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा